गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गजानना श्री गणराया. गणराया आपल्या घरी उद्या अगदी आनंदात उत्साहात येत आहेत. मित्रांनो, गणपती बाप्पा आला म्हटलं की लहानपणापासून आपल्याला जी उत्सुकता आहे ती गणपती बाप्पाच्या आरतीची. आरती सकाळ संध्याकाळ आपण सगळे समवेत म्हणतो, जयदेव जयदेव जयमंगल मूर्ती. तर ती आरती म्हणण्यामागचा जो उद्देश आहे की आपल्या गणपतीला आपण किती मनोभावे त्याची भक्ती करतोय, गणपती बाप्पा आल्यानंतर आपल्या घरामध्ये कसं मंगलमय वातावरण होतंय. आणि भले तो गणपती मंडळाचा असू दे, एक गाव एक गणपती असू दे किंवा घरोघरी गणपती असू दे, कोकणामध्ये तर गणपती उत्सव म्हणजे एक पर्वणीच असते. गणपती उत्सव, गणपतीचे भक्त अख्ख्या महाराष्ट्रात नाही, भारतात नाही तर अख्ख्या जगात आहेत. आज परदेशी सुद्धा गणपती बाप्पा बसवले जातात मित्रांनो. तर गणपती बाप्पा याची अनेक अष्टविनायकापैकी अनेक नावं आहेत. गणपती बाप्पा म्हणजे विघ्नहर्ता समजलं जातं, इच्छापूर्ती ganesh म्हणजेच वरद विनायक, अशा प्रत्येक देवाला असे नावं दिले आहेत, त्याच्या मागच्या कथा सुद्धा आहेत. तर याच आठ दिवसामध्ये बारा दिवसामध्ये आपण प्रत्येक गणपतीची कहाणी आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या प्रेक्षकांना ऐकवणार आहोत. कोणता गणपती कशामुळे, विघ्नहर्ता कशामुळे, वरद विनायक कशामुळे, पालीचा गणपती कशामुळे, तर ह्या सगळ्या त्याच्या मागच्या ज्या कहाण्या आहेत ती मी आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच ऐकवणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. कारण आपण वर्षभरामध्ये जेवढे सणवार येतात त्या सणवारांची सगळी माहिती, तीर्थक्षेत्रांची माहिती, तीर्थक्षेत्रांचं लाईव्ह दर्शन आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना घडवत असतो. तर नक्कीच तुम्हाला हे आवडतही असेल. आणि आपण श्रद्धा आहे आपली देवावरती आणि श्रद्धा आणि सबुरी हा मंत्र श्री साईबाबांनी दिलाय. आणि त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या इथे आहेत, हृदयात आहे. कोणतीही गोष्ट आली, कोणतीही संकट आली तर एकच वाक्य तिथे आठवतं श्री स्वामी समर्थांचं, बिहू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असं स्वामी समर्थ म्हणतात. त्यामुळे आपल्याला कसली भीती आहे मित्रांनो. सगळ्या देवदेवतांची सेवा आपण करायची असते. भक्तिमय वातावरणात आपल्याला एकदा जन्म आहे मित्रांनो, एकदा जन्म आहे, आलोही बिना कपड्याचा आहे, जाणार पण बिना कपड्याचा आहे, काही घेऊन जाणार नाहीये. पण आयुष्यात तुम्ही कसे वागलात, काय चांगलं केलं, ही गोष्ट नक्कीच स्मरणात राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही अमर राहणार आहात. तर मित्रांनो, नक्कीच आयुष्यामध्ये आले तर देवाची भक्ती तरी कमीत कमी करा. नका तुम्ही गळ्यात माळ घालू, पण इथे तरी मनात देव ठेवा. तर हेच एक आजच्या निमित्ताने सांगायचे. तर या गणपतीच्या आठवड्यामध्ये आपण सगळ्या गणपतीचं ज्या आहेत महत्त्व, पूजा विधी कशा करायच्या त्याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. तर ती तुम्हाला नक्कीच आवडणार याची मी खात्री देतो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करा जर व्हिडिओ आवडला असेल तर. नक्कीच Desk Marathi हा भक्तिमय चॅनल आहे आणि आपल्यापर्यंत तो अगदी पोचत आहे, तर त्याला तुम्ही भरपूर सपोर्ट पण देत आहात आणि आपल्या सपोर्टची खूप गरज आहे मित्रांनो. तर नक्कीच सगळ्यांना माझ्याकडून गणपतीच्या आणि या गणपती उत्सवाच्या लाख लाख शुभेच्छा. ganesh भक्तांना हे गणपतीचा जो जेवढा कार्यकाल आहे, म्हणजे जेवढं ganesh चतुर्थीपासून अनंत चतुर्थीपर्यंत सगळ्यांना आनंद मिळो, मंगलमय वातावरणात गणपती बाप्पाचं विसर्जन हो, हीच एक ganapati चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.